नमस्कार वाचक मंडळी, नकळत घडले सारे या स्टोरीचे आपण भाग 19 पाहिले आहेत. आज आपण 20वा भाग पाहणार आहोत. चला मग स्टोरीला सुरुवात करूया. शिवानी आणि विराज दोघेही खूप खुश होते. सर्व घरात बसून गप्पा मारत होते आणि विराज शिवानी बाहेर अंगणात येऊन बसले होते. मागून नेहा तिथे वेद आणि रीनाला घेऊन आली. शिवानी, मी काय म्हणतोय, माझा तर मुलगी बघण्याचा कार्यक्रम झालाच नाही. म्हणजे तू स्वतः पसंत केली मुलगी आणि म्हणे बघायचा कार्यक्रम नाही झाला. मग आता बघून घे. तसं नाही ग, पद्धतशीर कार्यक्रम झाला पाहिजे. म्हणजे वेडा आहेस का? घरातले काय म्हणतील? घरातले कशाला हवेत, आपणच करूया आपलं आपलं. काहीही तुझं तर. ए, काहीही काय, मला तर आवडेल. मी शिवानीची आई होते, नेहा हसत म्हणाली. हो, आणि मी दाजीचा बाबा, वेदांत म्हणाला. वेद, तुझं काय मध्येच? शिवानी डोळे मोठे करत त्याला म्हणाली. राहू दे ग, कशाला घाबरवतेस माझ्या मेवण्याला, विराज वेदला जवळ घेत म्हणाला. करूया ना ताई, रीना शिवानीला म्हणाली. बरं, शिवानी म्हणाली. नेहा शिवानीला दरवाजाजवळ घेऊन गेली. तिच्या डोक्यावर ओढणी देऊन पुन्हा विराज बसला होता तिथे घेऊन आली. तिने विराज आणि देवला पाणी दिलं. मग कशी वाटली आमची मुलगी? नेहाने विचारलं. विराजने तिच्याकडे पाहिलं. ती त्याला जीभ दाखवत चिडवत होती. तशी ठीकठाक आहे, चालवून घेऊ आम्ही, पण आमची एक अट आहे, विराज मुद्दामच म्हणाला. काय? ठीकठाक, जास्त भाव खातोया, शिवानी रागात तिच्या डोक्यावरची ओढणी खाली फेकत म्हणाली. अगं नाटक चाललंय ना, एवढी काय रागवते, थोडं चालू दे ना, विराज घाबरून मागे सरकत म्हणाला. अच्छा, नाटक का, बरं ठीक आहे. ती नेहाकडे गेली आणि म्हणाली, आई मला हा खडूस मुलगा पसंत नाहीये, अजिबात नाही आवडला मला हा. मला नाही लग्न करायचं याच्याशी. त्यापेक्षा मुंबईला ना देविकाचा एक हँडसम मित्र आहे अनय, त्याच्याशी लग्न करायला आवडेल मला, ती लाडातच नेहाला म्हणाली. हा अनय कुठून आला मध्ये? जा बाबा, तू चिटिंग करतेस, नको हे नाटक वगैरे, विराज नाराजीने म्हणाला. का आता का राग आला? खूप हौस आली होती ना नाटक करायची, आता का चिडतोयस चिडका? ती हसत त्याचे गाल ओढत म्हणाली. कारण खरंच माझी एक अट सांगायची होती मला.
कोणती अट? हे भारी आहे हां. आपल्याच लग्नाला मागणी घालायची आणि आपणच अट पण मांडायची. अगं ऐकून तर घे आधी. तो तिच्याजवळ जात म्हणाला. बरं बोल. ती हाताची घडी घालत म्हणाली. तर माझी अट अशी आहे की मला लग्नानंतरही तीच आधीसारखी बालिश नटखट शिवानी हवी आहे, जिच्यावर मी प्रेम केलंय. मग मीच तीच तर आहे. नाही, तुझा तो अवखळपणा कुठेतरी हरवलाय. तू माझ्या आयुष्यात येऊन मला बदलून टाकलंस आणि आता तूच वागतेस सिरियस आणि खडूससारखी. बरं ठीक आहे, मी आधीसारखंच वागण्याचा प्रयत्न करेन. हो, आणि तू मला खडूस म्हणूनच बोललं पाहिजे. हो खडूस. मग आता कसं? तो तिच्या आणखी जवळ गेला. चला आपण आता कल्टी मारूया इथून. नेहा वेद आणि रीनाच्या डोळ्यावर हात ठेवत म्हणाली. अगं काहीही काय, थांबा तुम्ही. शिवानी त्याच्यापासून दूर होत म्हणाली. शिवानी चल, सामान भरायचं आहे ना आपल्याला. आत्याने दारात उभं राहून शिवानीला आवाज दिला. तू हो पुढे, मी येते. शिवानी म्हणाली. नेहाही वेद आणि रीनाला सोबत घेऊन आतमध्ये निघून गेली. चल विराज, आपण पण जाऊया. शिवानी म्हणाली. पण तुला एक विचारायचं होतं. हो विचार ना मग. तुझी आत्या, तिचे मिस्टर कुठे असतात? आणि तुझे काका पण बोलत होते तिला की प्रेमाबद्दल तू बोलू नको म्हणून. सॉरी, मी जास्त पर्सनल विचारलं का? अरे नाही, तुलाही सगळं माहीत हवं ना. आत्यानेही लव्ह मॅरेज केलं होतं. तिच्या मिस्टरांचं कोणीही नव्हतं म्हणून घरातून त्यांच्या लग्नाला विरोध होता. पण आत्याने सर्वांच्या विरोधात जाऊन त्यांच्याशी लग्न केलं. मग काय झालं? त्यांचं छान चाललं होतं. एकदा त्यांना बँगलोरवरून नोकरीची ऑफर आली. तिथे गेल्यावर ते आत्यासोबत काही दिवस फोनवरही बोलले होते. पण त्यानंतर कधीच त्यांचा कॉल आलाच नाही. आत्याने खूप वाट पाहिली, पण ते आलेच नाही. या गोष्टीला 3 वर्ष झाली. काही जण म्हणतात त्यांनी तिथेच दुसरं लग्न केलं असेल. काही म्हणतात ते आता जिवंतही नसावेत. पण मला नाही तसं वाटत. आणि आत्याही ते एक दिवस येतील या आशेवरच जगतेय.
बाप रे, खूपच वाईट झालं. बँगलोरला माझा एक मित्र आहे, इन्स्पेक्टर आहे तो. मी त्याच्याशी बोलून घेतो. बघू काही झालं तर. फक्त त्यांचा फोटो दे तू मला. हो का विराज, ते भेटले तर खूपच बरं होईल. तुला मी पाठवते फोटो आत्याच्या मोबाईलमधून. बरं चल जाऊ आता. शिवानी बाबांचं सामान पॅक करायला रूममध्ये गेली. शिवानी तिथे नाहीये याची खात्री करून नेहा विराजजवळ आली. बरं झालं शिवानी गेली. तुला एकट्याला सोडतच नाही ती. मी कधीपासून तुला एकट्याला भेटायचा चान्स शोधत होते माहितीये? अगं काय झालं? अरे उद्या तुझ्या फुगीचा बर्थडे आहे. तुला माहीत नसेल ना म्हणून सांगायचं होतं. माहितीये मला. कसं? हा तिनेही सांगितलं नसेल ना? असेल ना? नाही, तू तिचा बायोडाटा दिला होतास तेव्हाच बघितली होती मी बर्थडे डेट. आणि लक्षातही ठेवलं होती. ओहो, खूप छान तर. पण तिला माहीत नको पडायला की मला माहीत आहे तिचा वाढदिवस. हो ते तर सांगायला हवं मला. हा आता कसं? तो टाळी देत तिला म्हणाला. सगळ्यांनी सामान आणलं. विराजने कॅब बुक केली होती. त्यामधून शिवानीचे बाबा, आत्या, वेद आणि रीना येणार होते. शिवानीही त्यांच्यासोबतच गेली. विराजची कार पुढे होती. त्याला बाजूची सीट रिकामी असल्यामुळे सारखी शिवानीची आठवण येत होती. तो सारखा तिथे बघायचा. शेवटी दुपारी जेवायला थांबल्यावर नेहाच म्हणाली, शिवानी तू जाऊन विराजजवळ बस. हवं तर मी तुझ्या बाबा आणि आत्यासोबत येईन. बिचारा मिस करतोय तुला. सगळे हसू लागले. तिथून निघाल्यावर शिवानी विराजजवळ जाऊन बसली. आता त्याला बरं वाटलं. मुंबईला पोचायला त्यांना रात्र झाली होती. उशीर झाल्यामुळे त्यांनी आत्ताही बाहेरच जेवायचं ठरवलं. सगळे एकत्र जेवायला बसले. शिवानीलाही आठवलं उद्या तिचा वाढदिवस होता आणि तिची इच्छा होती विराजने तिला सगळ्यात आधी विश करावं. पण त्याला माहीतच नसेल तर तो कसं विश करेल याचा ती विचार करत होती. तिने थोडा विचार केला आणि ती नेहाला हळूच म्हणाली, नेहा तुला आठवण आहे ना उद्या काय आहे? पण ते विराजलाही कळायला हवं ना? हो, त्याला तर माहीतच आहे ना. काय? त्याला कोणी सांगितलं? अगं उद्या तुमच्या दोघांची हळद आणि तुझा मेहंदीचा कार्यक्रम आहे.
त्याला माहीत नसेल का? ती हसत म्हणाली. अगं ते नाही, उद्या दुसरं पण काहीतरी आहे. तू विसरलीस का? अगं काय गं? जाऊ दे सोड, ती रागातच म्हणाली. ही पण विसरली माझा बर्थडे. आता मीच सांगेन विराजला, ती मनातल्या मनात म्हणाली. सगळ्यांचं जेवण झाल्यावर विराज सर्वांना आईस्क्रीम आणायला गेला. शिवानीही त्याच्या मागे गेली. विराज, तुझा बर्थडे कधी असतो रे? तिने विचारलं. माझा नोव्हेंबरमध्ये 20 तारखेला. का गं, का विचारतेस? काही नाही, सहजच. यानंतर त्याने तिची बर्थडेट विचारावी अशी तिला अपेक्षा होती. बरं ठीक आहे, तो म्हणाला. तुला माहितीये नेहोचा आणि माझा वाढदिवस याच महिन्यात येतो. आता तर विचारेल हा माझी बर्थडेट, ती मनात म्हणाली. अरे वा, कधी असतो बरं नेहाचा वाढदिवस? तिला आपण छान सरप्राईज देऊया. पुढच्या आठवड्यात आहे, ती नाराज होऊन म्हणाली. छानच ना मग. बरं तुला बटरस्कॉच फ्लेवर आवडतं ना? नाही, चॉकलेट फ्लेवर आवडतं मला. सॉरी, मला माहीत नव्हतं. तसं तुला खूप काही माहीत नाही. म्हणजे? तो मुद्दाम काहीच न कळल्यासारखं म्हणाला. काहीच नाही. तिने रागातच त्याच्या हातातली आईस्क्रीम घेतलं आणि तोंड फुगवून पुढे निघून गेली. तो हसतच तिच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहतच बसला. आईस्क्रीम खाऊन झाल्यानंतर विराज त्याच्या कारमधून आई बाबांना घेऊन घाईघाईतच निघून गेला. शिवानीचे बाबा आणि आत्या त्यांच्या रूमवरच राहणार होते. शिवानीला विराजचा खूप राग आला होता. त्याने जाताना तिला आवाजही दिला नव्हता. ती रूमवरही तोंड फुगवून बसली होती. आता 11:30 होत आले होते. नेहा घाबरलेल्या अवस्थेत तिच्याजवळ आली. शिवानी चल, आपल्याला जावं लागेल. विराज. का, काय झालं विराजला? तू चल, त्याला बरं वाटत नाहीये. पण झालं काय? तिने काळजीने विचारलं. तू चल, तिथे गेल्यावरच बघू. त्यांनी आत्याला रूम बंद करायला सांगितली. विराजने पाठवलेली कॅब बाहेरच उभी होती. नेहू, तू बोलवलीस का कॅब? शिवानीने विचारलं. हो, चल तू. ती शिवानीला घेऊन कॅबमध्ये बसली. थोड्या वेळात त्या विराजच्या बिल्डिंगखाली पोहोचल्या. विराजने वॉचमॅनला आधीच सांगून ठेवलं होतं म्हणून त्याने काहीच न विचारता त्यांना आत सोडलं. शिवानी खूपच घाबरली होती. नेहाने लिफ्ट सर्वात लास्ट फ्लोअरवर नेली. आजचा भाग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.